Hello everyone, new moon to full moon हा जो पिरियड आहे तो गोल सेटिंग, जे आपले न्यू प्लॅन्स आहेत, न्यू बिगनिंग, न्यू स्टार्ट ह्याच्यासाठी मानला जातो. सो आजचं मेडिटेशन पण त्याच बेसिसवरती आहे. So in your gratitude journal list out your goals, achievement जे तुम्हाला करायचे आहेत, पुढचे प्लॅन्स एक लिहून ठेवायचे सगळे दिवसभरात, जसं आठवेल जसं सुचेल तसं ते लिहित जायचं आहे. ठीक आहे. मेडिटेशन 9 वाजता आहे तर आपलं खाणं जे आहे ते 7च्या आत व्हायला पाहिजे, हलकं असावं. 7 ते 9च्या दरम्यान आपण शक्यतो काही खाऊ नये. का असं करायचं तर बॉडी त्यावेळेस रिसेप्टिव्ह राहते. खूप जड खाल्लं गेलं असेल तर झोप लागते मेडिटेशनच्या वेळेस. सो माइंड अलर्ट राहणं खूप गरजेचं आहे, म्हणून 7च्या आत हलका आहार घ्या. वाटलं भूक लागली तर मेडिटेशन नंतर तुम्ही खाऊ शकता. ओके, पाण्याचा ग्लास बरोबर घ्यायचा आहे प्रत्येक मेडिटेशनला. ठीक आहे. नेक्स्ट टू that आपली जी रूम असेल जिथे तुम्ही मेडिटेशन करणार आहात तिथे एक अगरबत्ती, उदबत्ती 8:30 वाजता लावून ठेवायची. धूप काय तुम्हाला पाहिजे फॉर क्रिएटिंग the environment, ते 8:30ला लावायचं, म्हणजे 9पर्यंत ते संपतं, पण त्या रूममध्ये त्याचा छान अरोमा फ्रेग्रन्स राहतो जो हेल्प करणार आपल्याला मेडिटेटिव्ह स्टेटमध्ये जायला. ओके, हे सगळं का करायचं तर सगळे विचार बाजूला करून जर माझी प्युअर स्टेट ऑफ माइंड आली आणि तिथे मी थॉट क्रिएट केला की माझं फ्युचर जे आहे ते अबंडंट आहे किंवा हे हे माझे गोल्स सक्सेसफुल होत आहेत, तर त्यावेळेस त्याला एनर्जी मॅक्स मिळते आणि ते रिअलायझेशनमध्ये, रियालिटीमध्ये येण्यासाठी जास्त चान्सेस वाढतात, पॉसिबिलिटी वाढते. म्हणून हे सगळं करायचं. Okay, so mind power connecting with the universe and एक्झिक्युशनसाठी energy drag करण्यासाठी आपण हे सगळे स्टेप्स करतो आहोत. ओके, संध्याकाळी भेटतोय आपण बरोबर 9 वाजता. 9 ते 9:45 मेडिटेशनचा पिरियड असेल. 9:45 ते 10 एक म्युझिक मी ऑन ठेवेन, ज्यांना त्यावेळेस कंटिन्यू करायचं आहे ते बसू शकतात. पण तुमची गोल्स जी आहेत ती लिस्ट रेडी असायला पाहिजे, रूमची तयारी व्यवस्थित आणि बॉडीली तयारी म्हणजे आपली फिजिकली तयारी काय, तर 7च्या आत खाणं, पाणी भरपूर पिणं. Yes, that's it. Joyful you, joyful your diary, plans, everything is abundant. So with that great faith, enthusiasm, we are going to meet sharp at 9 p.m. Thank you so much. Thank you, thank you, thank you for the magnificent outcome. Thank you, thank you, thank you.